माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे, सोमवार. झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली. धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली. झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली. धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली. नाही केले रामा भजन तुझे, नाही केले रामा भजन तुझे. रात्रंदिवस वाहिले प्रपंचाचे ओझे, रात्रंदिवस वाहिले प्रपंचाचे ओझे. धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली. झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली. शेतीबाडी केले गेले प्रपंचाचे पोषण केले, शेतीबाडी केली प्रपंचाचे पोषण केले. पोटीपुत्र नाही म्हणून चोराने नेले, पोटीपुत्र नाही म्हणून चोराने नेले. नाही केले रामा तुझी सेवा, नाही केली रामा तुझी सेवा. धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली. झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली. धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली. तोकड्या दास म्हणे देवाया संपत्तीची रीत, तोकड्या म्हणे देवाया संसाराची रीत, तोकड्या म्हणे देवाया संपत्तीची रीत. मरशील तेव्हा जाशील यमापाशी, मरशील तेव्हा जाशील यमापाशी. नाही केले रामा तुझे भजन पूजन, नाही केले रामा तुझे भजन पूजन. रात्रंदिवस वाहिले प्रपंचाचे ओझे, रात्रंदिवस वाहिले प्रपंचाचे ओझेन. झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली, झोपेमध्ये स्वप्नामध्ये रात्र निघून गेली. धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली, धनसंपत्तीसाठी सेवा नाही केली. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.